मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, या असं परत कसं असतं माहिती आहे का, एक 10-5 सेकंद वाचवण्याच्या नादामध्ये आपण काय करतो की हे आता बघा तुम्हाला दाखवतो. तर जे पहिल्यांदा एक इर्टिगा गेली त्या इर्टिगावाल्यानं आता समोर आला बघा, एक एक मिनिट पण नसता वाचला त्याचा, एक मिनिट नाही 10 सेकंद वाचले असते फक्त. तर 10 सेकंद वाचवण्यासाठी त्यानं काय केलं, इथून बघा आता इथून मध्ये घातले. आता ही मोठी गाडी आहे, समोर जर एखादी गाडी उभी असेल तर तिला लेफ्ट साईडने ओव्हरटेक केलं पाहिजे का? तरी पण त्यानं ओव्हरटेक केला आणि ओव्हरटेक केल्याच्या नंतर ज्या वेळेस तो पुढे निघाला, पुढे निघाल्याच्या नंतर यानं आहेच की ती स्पेसच नव्हता तिथं, गाडी समोर दिसते तर गपचूप थांबायला पाहिजे होतं, थांबला नाही. मग या टेम्पोवाल्याकडून त्याला धक्का लागला आणि धक्का लागल्याच्या नंतर त्यांचं दोघांचं आता हे स्पीड कमी होतं म्हणून बरं झालं. आणि या जागेवरती जर तुमचा स्पीड जर जास्त असता तर मग काय करायचं, थोडासा विचार करायचा आणि गाडी चालवायची. मोठ्या गाडीला शक्यतो लेफ्ट साईडने ओव्हरटेक करू नका, अडचणीच्या जागी तर अजिबात करू नका. कसं असतं, तो ड्रायव्हर काही एवढं हे नसतो, म्हणजे उंच पण असतो आणि कधी कधी गाडी पण दिसत नाही आहे त्याला. टू व्हीलरनं पण नाही ओव्हरटेक केलं पाहिजे आणि फोर व्हीलरनं पण तशा जागी ओव्हरटेक नाही केलं पाहिजे. थोडासा विचार करा आणि गाडी चालवा, बाकी काही नाही.